मौजे बोर्डी, तालुका जिंतूर येथील बौद्ध बांधवावर सुरू असलेला बहिष्कार पालकमंत्री महोदयांनी तात्काळ उठवावा. रिपब्लिकन सेना युवा जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे यांची जिल्हाधिकारी साहेब मार्फत मुख्यमंत्री साहेब निवेदनाद्वारे मागणी.
हे जो काही बहिष्कार पडला आहे, समाज बांधव भयभीत आहेत, तो बहिष्कार तात्काळ सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी तात्काळ तो बहिष्कार उठवावा. बौद्ध बांधवांना सार्वजनिक पानवठे, सार्वजनिक वाहतुकीची साधनं, दळणवळणाची साधने खुले करून द्यावीत, अशा आशयाचं पत्र आम्ही आज रोजी सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना लिहिलं आहे. तात्काळ त्यांनी बौद्ध बांधवांच्या भावना लक्षात घ्याव्या. सन्माननीय पालकमंत्र्यांच्याच गावामध्ये जो काही प्रकार घडत आहे त्या प्रकाराकडे त्यांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन जे काही त्या गावातील विघ्नसंतोषी लोक आहेत त्यांना आळ बसवण्याचा प्रयत्न करावा, अशी या प्रकारे आम्ही विनंती करतो.
ह्याही वर्षी भीमजयंती थाटामाटात साजरी झाली. आम्ही अवघ्या दहा मिनिटाच्या टप्प्यामध्ये दहा मिनिटात जयंतीचं विसर्जन होणार होतं. काय जातीवादी कंटक हे कट काही दिवसापूर्वीच रचलेला होता त्यांनी, काही दिवसापूर्वीच रचलेला होता. त्यामुळे आम्ही पोलीस प्रोटेक्शनाला लेखीमध्ये निवेदन दिलेलं होतं की काहीतरी होणार आहे, कारण गावगाडा असल्यामुळं आमच्या पूर्ण लक्षात येत होतं की हे काहीतरी कांड करणार आहेत. तर आम्ही पोलीस प्रोटेक्शन जास्त मागितलं होतं, पण आम्हाला माहिती नाही की पोलीस प्रोटेक्शन आम्हाला का दिलं नाही हे आम्हाला माहिती नाही. जयंतीच्या मिरवणुकीला फक्त एक कॉन्स्टेबल पाठवला होता, तो सुद्धा जागा नव्हता, तो बँडवाल्यांच्या समोर होता. आणि त्याला ज्यावेळेस आम्हाला बोलवायला जावं लागलं की काय झालंय म्हणून साहेब तुम्ही या, एक जणालाच पाठवलं होतं. आणि आम्ही परवाना घेते वेळेस तिथं नमूद केलं होतं की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन जास्त द्या. तर मुद्दाम है का काय पोलीस प्रोटेक्शनाची निकाळजी किंवा कोणाच्या सांगण्यावरून हे आम्हाला काय माहिती नाही. प्रत्येक वेळेस दोन ते तीन जण असतात, ह्या वेळेस एकच जण दिला होता. आणि ज्या वेळेस वाद झाला त्यावेळेस ते पोलीसवालासुद्धा जागी नव्हता. त्याच्यानंतर जी गाडी आली ती जे भीमवाल्यावर दाबदडप करून पुढं ढकलण्याचा प्रयत्न करत होती. ज्यावेळेस महिला दिसल्या त्यांना त्यावेळेस ते शांत बसले आणि नंतर तिथं त्यांनी आमचा लेखी अर्ज घेतला. लेखी अर्ज घेऊन जे आमची कंप्लेंट आहे ती टाईप करायला ह्यांनी चार तास लावले. आणि जे आमच्या जयंती मंडळाचा अध्यक्ष आहे त्याचा बीपी लो झाला होता, तरी पण त्याला चार तास लावले तिथं टाईप करायला, कंप्लेंट घ्यायला. कोणाचे फोन येत होते का काय येत होते हे मला माहिती नाही. आता मागणी एवढीच आहे की आमच्या इथं जयंतीला सगळे पाहुणे रावणे आले होते, त्यांना जायचं आहे, त्यांना ऑटोमधून खाली उतरवलं, किराणा दुकानावरून काय वस्तू दिल्या नाही, प्यायला पाणी दिलं नाही.
अशा प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणी आणल्यात. आज आम्ही वशाहून पाणी जाऊन आणलंय, कारण पाहुणे रावणे आणले.
समजा त्या आरोपीवर कठोर कारवाई झाली पाहिजे.
ते जे आरोपी आहेत ह्या तिघांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीत, हे आमचं स्पष्ट म्हणणे आहे. यांना आज तात्काळ उचला, तोपर्यंत आम्ही तुम्हाला दाखवतो. या इकडं आम्ही कोणी जेवलो नाहीत, हे भगुने बिगुने सगळे भरलेले आहेत, पोळ्या हॉलमध्ये आहेत, सगळे इथं आहे. याचा पंचनामा सुद्धा झाला नाही. पोलीसवाले सकाळी आले, हलगर्जीपणा पोलीसवाल्यांचा इथं चालू आहे. हे हलगर्जीपणा चालणार नाही. आणि आज जर हे हलगर्जीपणा असा करणार असतील तर उद्या आमच्या बाया माणसावर कोणावर जर लाठीचार्ज झाला तर याचं मेन कारण म्हणून पोलीसवाले राहतील, जिम्मेदार राहणार. कारण आज आम्ही पोलीस प्रोटेक्शन मागले, आजपर्यंत फक्त सकाळी आले ते कोणालाच माहिती नाही, आले आणि वापस गेलेत. आमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव यांना कोणालाच ते बोललेले नाही की आम्ही यायलोत किंवा नाही यायलोत. यांना फक्त पाहणी करण्यासाठी फोटो काढून गेलेत, हे काय विचारलेलं नाही. सकाळपासून आमचे भीमसैनिक कोणी जेवलेले नाही, तोंडाला आमच्या पाणी नाही. आम्ही वशाहून जार आणलेत, आता जार आणल्याच्या नंतर आम्ही इथं पाणी पिणार आहेत. गावाचे सरपंच सरपंच एक नंबर आहे. गावाचा सरपंचाच्या घरी लग्न आहे, गावाचा सरपंच परभणीला गेलेला आहे. गावाच्या सरपंचीचा याच्यात काय हस्तक्षेप नाही. फक्त हे जातीवादी कंटक आहेत, यांच्यावर आत्ताची आत्ता कारवाई झाली तर ठीक आहे, अन्यथा आम्ही सांच्या पारपर्यंत काय निर्णय घ्यायचा ते आम्ही घेऊ. आम्ही पायी पायी बोरीला जाऊ पोलीस स्टेशनला आणि पायी पायी इथून बोरीत नाही झालं तर.
पाणी आणायला मला पाणी काय भेटलं नाही. आमच्या गावाकडे गेलो होतो, आमच्या गावात गेलो होतो, मला पाणी दिलं नाही कुणीही. आता हे वशामधून आम्ही जार आणलेत,
दुसऱ्या गावात
तर आता आम्ही पाणी घेऊनच चाललो. बघा हे माझ्या समाजासाठी.
पाण्यासाठी संघर्ष.
हा.
राहणार बोर्डी. सकाळी जयंतीला बरेचसे वक्ते आले. आल्याच्या नंतर त्यानं भाषणं हे ते केले बाबासाहेबाच्या जीवनावर, गौतम बुद्धाच्या, शिवाजी महाराजांच्या. हे कार्यक्रम संपला. सरपंच, उपसरपंच हे सर्व होते. यांनी हा कार्यक्रम पार पाडला. पार पाडल्याच्या नंतर मिरवणूक निघाली. मिरवणूक थाटामाटात मंदिरापर्यंत गेली. मंदिरापाशी जाऊन वापस करली. वापस करल्याच्या नंतर बरेचसे मुलं त्याच्यामध्ये नाचायला होते. नाचत नाचत बाळू दुकानदाराच्या दुकानापर्यंत आले. आखरी शेवटचा टप्पा राहिला.
दहा मिनिटात आमच्या घरी येणार होती इथं.
शेवटच्या टप्प्यामध्ये नाचणाऱ्या पोरानं त्या ठिकाणी येऊन शिवीगाळ केली आमच्या मुलाला आणि थोडी ढकलाढकली केली. केल्याच्या नंतर गाणं फक्त बाबासाहेबाचं नाही लावता कोणतंही लावा म्हणू लागले, म्हणजे या फिल्मी गाणी. आम्ही ते लावू दिले नाही. नाही दा नाही लावू दिल्याबद्दल तिथून वाद तयार झाला.
बरोबर आहे तुमचं. जयंती.
वाद तयार झाल्याच्या नंतर मग तिथं गाडी पुढी त्यानं पुढे जाऊ देईन गेले आणि मागे जाऊ देईन गेले. जागच्या जागी म्हणजे गाणे फिल्मीच पाहिजे म्हणले इथं. तर त्या तीन पोरायनं शिवीगाळ केली. बाकीचे नाचाय बखळ होते, पण तीन मुलांना त्याच्यामध्ये शिवीगाळ केली. आणि केल्याच्या नंतर आज सकाळी काही मुलं दुकानावर गेले.
पाणी नाही दिलं आम्हाला.
दुकानावर दु दुकानावर काही वस्तू दिल्या नाही, पाणी पण कुठं दिलं नाही आणि लाईट प लाईटला पण प्रॉब्लेम असल्यामुळं लाईट पण नव्हती. आम्ही पाणी आता काही मुलं आडगाव फाट्याहून जाऊन पाणी आणलं आता आम्ही प्यायला.
बारा वाजता लाईट नव्हती,
म्हणजे तुम्हाला पा- पाणी
पाणी बंद केलं
बंद केलं.
आणि
म्हणून त्यानं आमचं पाणी बंद केलं, दुकान बंद केलं. हा आता बोलावं तर सगळंच लागेल ना, मागलंच काढावं लागते पुढचं आहे का नाही?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, ब- बिलकुल.
पुढचं तर काय कर. तीन वेळेस महिला मंडळ आम्ही पोलीस स्टेशनला गेलो दारूच्या बाऱ्यात. हा आता हे सांगावं लागेल ना, आमचे तरुण मुलाचे काही लग्न होईना तर लग्न झाले तर काही सुना नांदनच कोणाच्या, लेकरं बाळ उपाशी राहिले तर वीस वीस हजाराची दारू हे लोक उधारी देते तर. हा आणि यायच्या कानावर कोणाच्या घालाव गाववाल्याच्या तर म्हणते तुमच्या काय तोंडात बळच होता येईल का? हा हे दारूसाठी आम्ही लय वेळच गेलो बाया घेऊ घेऊ पोलीस स्टेशनला, पण त्याच्यात यानं हे दोन जर माणसं ऐकणं तर आमच्या गावचे मेघना दिदी काय हे आहे का, मंत्री आहे का, बोर्डीकर साहेब आमदार किती वर्ष होते, कारण हे दारू यायच्या त्यानं दोन माणसं ऐकणं म्हणल्यावर यायच्यानं हे गाव कसं ऐकन सांगा ना तुम्ही.
तुम्ही मेघनाथ नाही रातची घटना.
ही नाही मला माहीत सर, येळच लावायला होतं. हा कारण म्हणजे यायला हे गावची काही गरज नसल्यावानी हे पहा. हा पण त्यानं वाहनं दिले नाही आणि आशे देत होते या जयंतीच्या आधी ना, कोण्या दवाखान्यात नेत होते, सगळं करीत होते, पण आज दिले नाही ना वाहनं. हा लेकरं दूध दुधाचा चहा मागायले दुकानदारावर नका ना.
तुम्ही हे पोलीस.